आज आपण जी सराव चाचणी घेतलेली आहे, सम, विषम, मूळ, संयुक्त, त्रिकोणी, चौरस संख्या, हा जो घटक होता आपला, या घटकावरती आपण सराव चाचणी घेतलेली आहे, तीस प्रश्न होते. तर बघा, आता पहिला प्रश्न काय म्हणलेला होता की खालीलपैकी कोणती मूळ संख्या आहे? पण एकतीस हे कोणत्याच पाड्यामध्ये नाही आहेत, म्हणून एकतीस ही मूळ संख्या आहे. दुसरा प्रश्न काय म्हटलेला आहे की खालीलपैकी कोणती संयुक्त संख्या आहे? आता संयुक्त संख्या म्हणजे या ह्या पाड्यामध्ये आहेत त्या संख्या संयुक्त संख्या असतात. आता एक्केचाळीस आहे, एकोणसाठ आहे, त्रेसष्ट आहे आणि एकाहत्तर एकाहत्तर आहे. त्रेसष्ट हे पाड्यामध्ये आहेत, सातच्या पाड्यामध्ये आहेत, सात नऊ त्रेसष्ट, नऊ सत्त त्रेसष्ट दोन्ही पाड्यामध्ये आहे, म्हणून ही संयुक्त संख्या आहे. आता खालीलपैकी कोणती संख्या मूळ व संयुक्त दोन्ही पण नाही म्हणे, मूळही नाही ती आणि संयुक्तही नाही अशी. तर या ठिकाणी एक ही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही, हे तुम्हाला मी आधीच सांगितलेलं होतं. तर खालीलपैकी कोणती त्रिकोणी संख्या आहे? मी तुम्हाला सगळ्या त्रिकोणी संख्या लिहून दिल्या होत्या. ठिकाणी अकरा, या ठिकाणी किती आहेत? इथं अकरा आहेत, तेरा आहेत, पण या ठिकाणी इथं प्रिंट मिस्टेक होती, दहा पण दिली होती, दहा ही त्रिकोणीच आहे. या ठिकाणी आपण जर बारा घेतले असते तर ही बारा, ही अकरा, ही तेरा आणि ही पंधरा, बाकी ह्या मूळ आपल्या त्रिकोणी संख्येमध्ये नाही आहेत ह्या, पण त्रिकोणी संख्येमध्ये पंधरा आहे, म्हणून त्रिकोणी संख्या पंधरा आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा काय म्हणलाय, खालीलपैकी कोणती चौरस संख्या आहे? चौरस संख्या म्हणजे एखाद्या संख्येचा ती संख्या वर्ग असणे, म्हणजे ती चौरस आहे. तर मला पण पंचवीस हे वर्ग आहे, पाचचा वर्ग आहे, म्हणून पंचवीस ही चौरस संख्या आहे. सहावा प्रश्न काय म्हणलेला आहे की पंचेचाळीस ते साठ मधील मूळ संख्या कोणती? आता ती पंचेचाळीस आणि साठ मधलीच असावी. आता याच्यामध्ये सगळ्या संख्या या पंचेचाळीस ते साठ मधल्याच आहेत, तर याच्यातली मूळ संख्या, मूळ म्हणजे जी कुणाच्याच पाड्यात नाही ती तिच्याच पाड्यात किंवा एकच्या पाड्यामध्ये असणे आहेत, म्हणजे त्रेपन्न कुणाच्याही पाड्यात मूळ नाहीत, म्हणून ही संख्या मूळ संख्या आहे. खालीलपैकी कोणती त्रिकोणी नाही म्हटलंय, त्रिकोणी नाही, तीन हे त्रिकोणी आहे, सहाही आहे, दहाही आहे, पण बारा नाही, म्हणून बारा हा पर्याय बरोबर आहे. खालीलपैकी कोणती चौरस नाही? चौरस नाही म्हणजे एखाद्या संख्येचा वर्ग नाही. सहा सहा छत्तीस, सात सात एकोणपन्नास, आठ आठ चौसष्ट, हे सगळ्या जण चौरस आहेत, पण ही सत्तावन्न चौरस नाही. खालील कोणत्या जोडीत दोन्ही मूळ संख्या आहेत, म्हणजे कोणाच्याच पाड्यामध्ये नाहीत त्या दोघही जण. सतरा आणि एकतीस, एकवीस आहेत, सात्रिक एकवीस, आठ चौक बत्तीस. आता एकोणीस कोणाच्या पाड्यात नाहीत, पण वीस आहेत, दहा दुनी वीस. तेवीस कोणाच्या पाड्यात नाहीत, पण साता पाचा पस्तीस, हे पस्तीस आहेत. दोन्ही पण मूळ पाहिजे आपल्याला, दोन्ही पण कोणाच्याच पाड्यात नसलेल्या, म्हणजे सतरा आणि एकतीस हे कोणाच्याच पाड्यात नाहीत, म्हणजे हा पहिला पर्याय येतो.
खालील जोडीत दोन्ही संयुक्त संख्या आहेत. खालील जोडीत दोन्ही संयुक्त संख्या आहेत. संयुक्त म्हणजे दोघे जण पाड्यामध्ये आहेत. आता मला सांगा चोवीस, आठ त्रिक चोवीस आहेत, पण सदोतीस कुणाच्या पाड्यात आहेत का?
नाही.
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 मग एक मूळ एक संयुक्त आहे याच्यातले. आता सांगा तेवीस, तेवीस कुणाच्या पाड्यात नाहीत, पण सत्तावीस आहेत. नऊ त्रिक सत्तावीस, तीन नऊ सत्तावीस. आता एकाहत्तर कितीच्या पाड्यामध्ये? एकोणीसच्या पाड्यामध्ये सत्तावन्न आहेत, म्हणून ही पण नाही. दोन्ही संयुक्त पाहिजे. बघा आता इथं ते त्रिक एकोणचाळीस आणि एकावन्न कोणाच्या पाड्यात आहेत? सतरा त्रिक एकावन्न, म्हणजे ह्या दोन्ही पण संयुक्त संख्या आहेत.
सतराच्या.
खालीलपैकी चौरस व संयुक्त दोन्ही संख्या कोणती? चौरसही असावा आणि ती संयुक्तही असावं. म्हणजे एखा चौरस म्हणजे एखाद्याचा वर्ग. वीस कुणाचा वर्ग आहे का? नाही. चाळीस कुणाचा वर्ग आहे का? नाही. आठ कुणाचा वर्ग आहे का? नाही.
नाही.
पण सोळा एखाद्याचा वर्ग आहे आणि ही पाड्यात पण आहे, म्हणजे संयुक्तही आहे आणि चौरस संख्या पण आहे. पहिल्या चार त्रिकोणी संख्यांची बेरीज किती? आता पहिल्या चार त्रिकोणी संख्या म्हणजे कोणत्या आहेत? ही एक तरी एक राहणारच आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर एक अधिक दोन बरोबर तीन, ही एकला एक आहेच, तीन.
तीन.
त्याच्यानंतर तीन अधिक
तीन अधिक तीन. तीन.
तीन सहा, सहा अधिक चार बरोबर दहा.
तीन. तीन. चार.
पहिल्या चारच म्हणले आपल्याला, एक तीन सहा दहा, दहा सात सोळा, सोळा चार वीस. म्हणजे इथं वीस कुठं आहेत? या इथं आहेत. म्हणून ही त्रिकोण चार त्रिकोणी संख्यांची बेरीज किती आहे? वीस आहे.
वीस.
तर त्याच्यानंतर बारा, अठरा, चोवीस आणि एकतीस पैकी मूळ संख्या कोणती म्हणले? आता बारा, अठरा, चोवीस आणि एकतीस मधली मूळ संख्या कोणती आहे? मूळ म्हणजे जी कुणाच्याच पाड्यामध्ये नाही. आता मला सांगा चोवीस आहेत का पाड्यामध्ये? आहेत.
हो.
अठरा आहेत, पण एकतीस कुणाच्या पाड्यामध्ये आहेत का?
नाही.
नाही आहेत. म्हणून आपल्याला एकतीस ही मूळ संख्या आहे. एक ते शंभर मध्ये सर्वात लहान चौरस संख्या कोणती? चौरस म्हणजे ज्याचा वर्ग असते, एखादी संख्या एखाद्याचा वर्ग असते म्हणजे ती चौरस संख्या आहे. याच्यामध्ये दोनचा वर्ग चार आहे, पण सगळ्यात लहान नऊ वर्ग आहे, सोळा आहे आणि एक कुणाचा वर्ग आहे? एकच आहे ना, एक ही एकाचा वर्ग आहे, म्हणून एक ही चौरस संख्या सगळ्यात लहान आहे एक ते शंभर मधली. खालीलपैकी त्रिकोणी संख्यांचा क्रम कोणता? त्रिकोणी संख्येचा क्रम आता आपण लावला होता एक, तीन आणि सहा आहे. बघा एक, तीन, सहा, म्हणून पर्याय क्रमांक दोन. खालीलपैकी कोणत्या जोडीत दोन्ही चौरस संख्या आहेत? म्हणजे दोन्ही संख्या ह्या एखाद्या संख्येचा वर्ग आहेत. आता इथं बघा पाचा पाचा पंचवीस आहे पण शेहेचाळीस कुणाचा वर्ग नाही, चारी चौक सोळा आहे पण सत्तावीस कुणाचा नाही, सहा सात छत्तीस आहे पण एकतीस कुणाचाही नाही, पण इथं पाचा पाचा पंचवीस आणि सात साती एकोणपन्नास दोन्ही चौरस संख्या आहेत.
एकोणपन्नास.
खालीलपैकी मूळ संख्या कोणती? मूळ म्हणजे जी कोणाच्याही पाड्यामध्ये नाही. नऊ नऊ एक्क्याऐंशी पाड्यात आहेत, पंच्याऐंशी कुणाच्या पाड्यामध्ये आहेत बरं?
सतराचे.
सतराच्या पाड्यामध्ये पंच्याऐंशी आहे. ऐंशी कुणाच्या पाड्यामध्ये आहेत?
कोणाचे?
एकोणतीसच्या पाड्यामध्ये आहे. त्यासाठी पाडे तीस एकापर्यंतचे पाठ करा. एकोणतीसच्या त्रिक हा मूळ म्हणजे जी कोणाच्याच पाड्यामध्ये नाही.
एकोणतीस सत्याऐंशी.
ही त्र्याऐंशी ही कोणाच्याही पाड्यामध्ये नाही, बाकी सगळ्या पाड्यामध्ये आहेत. कोणती संख्या त्रिकोणी व चौरस दोन्ही आहे? ती त्रिकोणी पण आहे आणि चौरस आहे, म्हणजे एखाद्याचा वर्ग असणं. ही कोणाचा वर्ग नाही, ही कोणाचा वर्ग नाही, आणि ही एक एकाचा वर्ग आहे. आणि या ठिकाणी सहा म्हणजे सहा कोणाचा वर्ग आहे का? नाही, पण एकच एकाचा वर्ग आहे आणि ही त्रिकोणी आणि आणि ही चौरस पण आहे.
नाही.
एक ही त्रिकोणी संख्या आहे आणि चौरस पण आहे. तर याच्यानंतर खालीलपैकी संयुक्त संख्या कोणती? आता संयुक्त संख्या म्हणलेलं आहे बघा. तर संयुक्त म्हणजे काय, ती पाड्यामध्ये असायला पाहिजे. तर या ठिकाणी नाही, पण चार हे एखाद्याच्या पाड्यामध्ये आहे म्हणून यातला चार हा पर्याय बरोबर आहे. त्याच्यानंतर पन्नास पेक्षा मोठी मूळ संख्या कोणती? आता पन्नास पेक्षा मोठी असावी. सगळ्या जणी इथे या ठिकाणी पन्नास पेक्षा मोठ्याच आहेत, पण मूळ म्हणजे कोणाच्या पाड्यामध्ये न राहू नये. एकावन्न, सतरा त्रिक एकावन्न, त्याच्यानंतर पंचावन्न, अकरा पाच पंचावन्न, आणि सत्तावन्न कोणाच्या पाड्यामध्ये आहेत? एकोणीस त्रिक सत्तावन्न. हे त्रेपन्न हे कोणाच्या पाड्यात नाहीत, म्हणजे ही संख्या मूळ आहे. खालीपैकी मूळ संख्या नाही म्हटलेलं आहे, म्हणजे या ठिकाणची कोणती मूळ संख्या नाही? तर एकेचाळीस मूळ आहे, त्रेचाळीस मूळ आहे, सत्तेचाळीस मूळच आहे, पण पंचेचाळीस ही मूळ नाही आहे, संयुक्त आहे. म्हणजे कोणती मूळ नाही म्हणले म्हणून ही मूळ नाही, कारण ही पाड्यामध्ये आहे. पंधरा त्रिक पंचेचाळीस. खालीपैकी चौरस संख्या नाही, यातली चौरस नाही म्हणजे कोणाचा वर्ग नाही. एक्क्याऐंशी नऊचा आहे, पण दहाचा वर्ग आहे, आहे आठचा आहे, पण बहात्तर कोणाचाही नाही, म्हणजे ही संख्या चौरस नाही. खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती? आता तुम्हाला मी त्रिकोणी संख्या काढून दाखवली, त्याच्यामध्ये पंधरा आहे, सतरा नाही, एकोणीस नाही, तेवीस नाही, म्हणून ही संख्या त्रिकोणी संख्या आहे. खालीलपैकी संयुक्त संख्या कोणती? संयुक्त म्हणजे जी पाड्यात आहे. आता एकोणतीस कोणाच्या पाड्यात नाही, सदोतीस नाही, एकाहत्तरही नाही, पण पंचवीस मात्र ही आहे पाड्यात, म्हणजे ही संख्या संयुक्त आहे. खालीलपैकी कोणत्या जोडीत दोन्ही संयुक्त संख्या आहेत? दोन्ही पाड्यात असलेल्या संख्या बघा, लगेच आपल्या लक्षात येते पंधरा हे पाड्यामध्ये आहेत आणि एकवीसही पाड्यामध्ये आहेत, म्हणून ही संख्या संयुक्त संख्या आहे त्या दोन्ही पण. एक ते शंभर मधील सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? आता सगळ्यात मोठी असलेली या ठिकाणी संख्या कोणती आहे? नव्याण्णव आहे. पण ही नव्याण्णव ही संख्या मूळ आहे का? नाही. अकरा नऊ नव्याण्णव येते. त्याच्यापेक्षा छोटी असलेली कोणती आहे? सत्त्याण्णव. सत्त्याण्णव कोणाच्या पाड्यात आहेत का? कोणाच्याच पाड्यात सत्त्याण्णव नाही आहेत, म्हणून ही संख्या सर्वात मोठी मूळ संख्या आहे. खालीलपैकी कोणती संख्या संयुक्त आणि चौरस संख्या नाही म्हणले? एखाद्याचा वर्गही नाही आणि एखाद्याच्या पाड्यातही नाही ती संख्या. चौरस संख्या कोणती आहे? सात साती एकोणपन्नास, पाच पाच पंचवीस आणि चारी चौक सोळा ही आहे. ह्या सगळ्या जणी चौरस संख्या आहेत, पण याच्यामध्ये ही संख्या चौरस नाही.
खालीलपैकी मूळ संख्यांचा समूह कोणता? आता समूह म्हणजे गट, ते सगळ्याच त्याच्यामधल्या मूळ असल्या पाहिजे. पण अकरा, तेरा आणि सतरा या तिन्ही संख्या कोणाच्याही पडत नाहीत, म्हणजे ह्या मूळ संख्येचा समूह आहे. खालीलपैकी कोणती संख्या त्रिकोणी संख्या नाही? सहा, दहा, एकवीस या त्रिकोणी संख्या आहेत आणि बावीस ही संख्या त्रिकोणी संख्या नाही, म्हणून पर्याय क्रमांक चार येतो. खालीलपैकी चौरस संख्या कोणती? चौरस म्हणजे एखाद्याचा वर्ग असणे, याच्यामध्ये छत्तीस हा एखाद्याचा वर्ग आहे, म्हणजे ही संख्या चौरस संख्या आहे. आलं तुमच्या लक्षामध्ये? समजलं? मग पुन्हा एकदा वहीवर काय करा की हे सगळे प्रश्न सोडवून काढा तुम्ही, आणि जे काही आणखी समजलं नाही ते सगळं मला त्यांच्यानंतर विचारायचं. कळालं?